हाय हॅलो नमस्कार, मी प्रियंका तुम्हा सगळ्यांचं आपल्या Youtub चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. तर आता चालू आहे दिवाळी, तर दिवाळीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आज मी बनवणार आहे भाजणीची चकली आणि ते तुमच्यासोबतही शेअर करणार आहे. तर चला मग चकली कशी बनवायची तर हे बघूया. तर इथे मी डब्यानं पीठ मोजून घेत आहे, 4 डबे. इथे मी जिरे टाकून घेत आहे. आणि ओवा, आवाज येते आणि तीळ, मीठ, लाल तिखट. आपण हे सगळं जेव्हा आपण पाणी वगैरे गरम करत असतो ना त्या पाण्यामध्ये टाकलं तरी जमते, पण अशा प्रकारे टाकलं तर म्हणजे पटकन होऊन जात असते हे. लाल तिखट आता आपल्या आवडीनुसार आपण टाकू शकता इथे. आणि हळद. इथे मी तेल गरम करून घेत आहे. चकलीसाठी ना तेलाचं प्रमाण एक अगदी बरोबर घेतला पाहिजे. तर इथे मी हा चमचा घेत आहे, बघू शकता. ते लाल तिखट आहे सर, म्हणजे थोडंसं कोमट पाणी करायचं असतं. इथे मी आधी मिक्स करून घेतलेलं आहे छानपैकी. मग अगदी असं कडकडीत इथे तेल गरम झालेलं आहे. तर हे तेल मी या पिठामध्ये आता टाकून घेणार आहे. बघू शकता अगदी कडकडीत तेल गरम करून घ्यायचं. तेल छान असं कडकडीत गरम झाल्याच्या नंतर टाकून घेतल्याच्या नंतर याच्यामध्ये ना खूप छान असं खुसखुशीतपणा येत असतो. म्हणजे अगदी कडक चकली छान लागत नाही, कोणाकोणाला आवडत असतात कडक चकल्या, पण अशा प्रकारे चकली बनवून घ्यायची. चवीला पण खूप छान होत असते. तर इथे माझं पाणी गरम करून झालेलं आहे. खूप जास्त गरमी होत होती म्हणून वर केस बांधून घेतलेले आहेत मी. तर बघू शकता छान तेल असं मी पिठामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे अशा प्रकारे. तर आता दिवाळीच्या निमित्ताने ना माझ्या नणंदबाईचे मुलंही आलेले आहेत घरी. खूप छान असं वाटत आहे वातावरण घरामध्ये. म्हणजे असं घरामध्ये खूप जास्त माणसं असले की किती छान असं वातावरण वाटत असतं.
तर अशा प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं या पिठाला आणि मग थोड्या थोड्या प्रमाणामध्ये पाणी टाकून छान असा पिठाचा उंडा तयार करून घ्यायचा. क्लॅरिटी दिसेल कोणाला दिसलं ना? तर पाणी गरम आहे म्हणून मी इथे चमच्याने ढवळत आहे या पिठाला. झाकून असंच ठेवून देणार आहे. तर छान पिठाचा उंडा इथे रेडी झालाय. मी असं छान त्याला असं झाकून ठेवणार आहे 10 ते 15 मिनिटं.
ती मी 10 ते 15 मिनटं पीठ झाकून ठेवले होते. तर इथे छान इथे पीठ भिजलेले आहे बघू शकता. आणि हे जे साचा आहे ना खूप हार्ड जात असतो, तर माझ्याकडे आता हेच आहे म्हणून मी हेच वापरत आहे. तर त्या साच्याला मी आधी तेल वगैरे लावून घेतलेलं आहे आतमधून. मग तेल लावल्याच्या नंतर मग त्याला छान असं गच्च बसून घेतलं, म्हणजे गच्च बसून घेतले. गच्च बसून घेऊन मग हे जे पिठाचं उंडा होतं ते थोडंसं मी तोडून घेतलं. तोडून घेऊन छान असं त्याला एकत्र म्हणजे असं लांबसर आकारामध्ये छान असं दाबून घेतलेलं आहे आणि त्या साच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे तर बघू शकता मी अशा प्रकारे ते टाकून घेऊन आणि न्यूजपेपरवर अशा प्रकारे चकली मी इथे पाडून घेत आहे बघू शकता. खूप छान असे काटेरी चकल्या बनत आहेत इथे बघू शकता. थोडासा त्रास होत आहे हाताला, म्हणजे खूप जास्त रुतत असते, त्याच्यासाठी ते मला त्रास होत आहे हाताला, तरी मी ते बनवून घेत आहे चकल्या. आणि ते माझ्या नणंदबाईचे मुलं वगैरे आलेले आहेत, ते पण माझी मदत करणारच आहेत. तरी ते मी छान अशा चकल्या तर बनवून घेतलेल्या आहेत अशा बघू शकता. तर इथे मी आधी तेल छान असं कडकडीत गरम करून घेतलं. मग इथे लो फ्लेमवर इथे मी चकल्या तळून घेणार आहे. तर छान असे सगळेच मी 5-6 इथे चकल्या कढईमध्ये टाकून घेतलेले आहेत. तेल छान असं गरम झालं होतं, अजिबात कढईमध्ये चकली विरघळलेली नाही. तर तुम्ही इथे बघू शकता किती छान अशा चकल्या झालेल्या आहेत. तर बघू शकता मी तुम्हाला दाखवेलच याचा आवाज, किती छान असे खमंग झालेले आहेत या चकल्या. तर बघू शकता मी या चकल्या तर बनवून घेतलेल्या आहेत. अजून बाकीच्या जे चकल्या मी बनवल्यात तेही मी अशाच प्रकारे बनवून घेणार आहे. तर माझे चकल्या वगैरे रेडी झालेत, बघू शकता. हात ना खूप जास्त असा माझा दुखत होता. तर बघू शकता मी 4 वाटी पिठाचे चकल्या बनवल्यात, तर एवढ्या सगळ्या झाल्या होत्या. तर खूप छान झालेत चकल्या, चवीलाही अप्रतिम झालेले आहेत आणि खूप छान काटेरी किती सुंदर असे दिसत आहेत. तर आवाज बघा तुम्ही.
तर आत्ता चकली वगैरे सगळे बनवून झालेले आहेत आणि आता स्वयंपाक करायचा आहे. आणि पण त्याआधी मला तुम्हाला एक हे दाखवायचं आहे. हे बघा, मी हे दिवे मागवलेले आहेत, म्हणजे इथूनच घेतलेले आहेत लोकल मार्केटमधून आपल्या.
तर हे दिवे ऑनलाईन पण आहेत, पण मी मार्केटमधूनच घेतलेले आहेत. खूप छान आहेत दिवे, बघू शकता. अगदी चमचाभर पाणी टाकून आपण हे दिवे लावू शकतो. मी एक डझन मागवलेले आहेत दिवे.
जवळ
अगदी थोडंसं पाणी टाकून आपण इथे दिवे म्हणजे लावू शकतो. बघू शकता किती छान असा प्रकाश पडत आहे. वाव, किती सुंदर वाटत आहेत ना दिवे हे. किती मस्त वाटत आहेत तुम्ही. वाव, कंटिन्यू चालू चालू राहणारे दिवे आहेत हे, बघू शकता.
जवळ आणू का?
बंद करा. वाव, काय मस्त.
तर अगदी चमच्याभर पाण्यामध्ये हे दिवे चालू होत असतात. तर बघू शकता, आणि वाती करायचं टेन्शन नाही आणि आपलं तेलही वाया जात नाही. तेल वाया जायचं तर सोडून द्या, असं आपण एक वर्षाला एकदा तेल वाया घालवत असतो. पण हे बघू शकता ना किती छान असे दिवे दिसत आहेत. खूप छान सुंदर दिवे दिसत आहेत. तर इथे मी दिवे वगैरे रांगोळीमध्ये ठेवून घेतलेले आहेत. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग बाय बाय.